निर्माण होणारी विष्ठा गावाच्या बाहेर टाकत असेल तर उचलतं कोण? मग इतक्या दिवसाची, हजारो दिवसाची विष्ठा जाते कुठं? म्हणून मानवी विष्ठेचं व्यवस्थापन करणं. आणि विष्ठा एवढी भयानक आहे की तिचं प्रमाण सांगूया. बाळानं शी केली, त्याच्यामध्ये आपण डबीची माचीसची ही काडी बुडवायची आणि अशी वर आणायची तिला. ते त्याच्यामध्ये एक मिलीग्रॅम विष्ठा असते. या एक मिलीग्रॅम विष्ठेमध्ये एक लाख जीवाणू, दहा हजार किटाणू, एक हजार विषाणू आणि कितीतरी गंभीर रोग होणारे जंतू सहा ते अठरा तास जिवंत असतात. किती? आणि आपण ते उघड्यावर टाकून देतो, त्याचं व्यवस्थापन आपण करत नाही आणि त्याच्यामुळे ते पण करणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यानंतर घनकचऱ्याचे व्यवस्थापन. घनकचऱ्याचे घनकचरा म्हणजे काय? कुठून कुठून निर्माण होतो हा घनकचरा? निर्माण होतो आपल्या घरून जेवढं झाडझूड केली तो पुंजाना, त्याच्यानंतर आपल्या घरी जेवढे जनावर आहेत त्यांचं मलमूत्र. तर आपण मलाकडेच लक्ष देतो, कारण का त्याला काय म्हणतात, पाळीव जनावरांचं जे मलमूत्र, पाळीव जनावरांपासून जे आपल्याला मिळतं त्याला म्हणतात पंचगव्य. म्हणजे गाईपासून मिळणार, गाय हा मुख्य प्राणी आहे आपल्याकडे कडे, म्हणजे मग गाई बरोबर म्हशी आल्या, बैल आले. तर पंचगव्यामध्ये पहिलं असतं दूध, दुसरं असतं दही, तिसरं असतं चौथं असतं गोमित्र आणि पाचवं असतं शेण. याला पंचगव्य म्हणतात. गाईला पवित्र मानलं आहे, कारण का ती भारतीय कृषी संस्कृतीची मुख्य घटक आहे. तर आपण याच्यावर देतो जोर जास्त, याच्यावर देतो, हे तर सोडतच नाही. पण शेणाचं, शेणखताचं आपण व्यवस्थापन करतो, पण कोण्या पद्धतीनं कुठंतरी उघड्यावरती वरतीच ढीग टाकतो. ते बरोबर आहे का चूक आहे वरती ढीग टाकणं? शेणखताचं ढिकीर टाकणं, धरलं की टाकलं शेण, बरोबर की चूक? असं तुम्ही हा चुकीचं आहे. तरी पण आम्ही करतच आहोत इतक्या वर्षापासून. त्याच्यानंतर त्याचं कितीतरी प्रकारचे आपण आज आणि हो आज उद्या दोन दिवस पाहणार आहोत की घनकचऱ्याचं व्यवस्थापन.